नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरगुती साध्या सोप्या पद्धतीची डाळ दोडक्याची भाजी, पण अतिशय रुचकर. जे दोडके खात नाही ना तेही खातील. तर चला मग बघूया दोडक्याची भाजी. तर इथे मी पाव किलो दोडके घेतलेले आहे. दोडकं स्वच्छ धुवून बाजूला ठेवून घ्यायचं. त्यानंतर एका वाटीमध्ये दोन चमचे तुरीची डाळ आणि दोन चमचे चणा डाळ घेत आहे. हे दोघी डाळी आपण मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायचं, पाणी टाकायचं, अर्धा ते पाऊण तास हे डाळ भिजवायला बाजूला ठेवायची. त्यानंतर इथे दोडके बघा, आपण दोडके पिलरने अशी वरची साल त्याच्या शिरा ज्या असतात त्या काढून घ्यायच्या, म्हणजे दोडके लवकर शिजतात, त्यामुळे हे काढून घ्यायचं आणि भाजीच रुचकर लागते त्यामुळे. तर हे सगळे शिरा काढून घेतले. त्यानंतर दोडक्याचे आपल्याला देठं काढून घ्यायचं, मागचा पुढचा भाग, आणि त्यानंतर आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. मी इथे कापून घेते सगळ्या पद अशा छोट्या फोडी करत आहे मी. तर मस्त सगळे कापून घ्यायचे दोडके. सगळे दोडके कापून झालेले आहे. आता आपण दुसरीकडे गॅसवर कुकर ठेवूया. त्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे तेल टाकायचं आहे. इथे मी तीन पळी तेल टाकलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी चांग टाकली. मोहरी कडकडली की अर्धा चमचा जिरं टाकलं. एक मोठा कांदा बारीक कापलेला तोही टाकून घेतला. कांदा मस्त हलका गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. कांदा हलका गुलाबी झाला की यामध्ये ना आवडीप्रमाणे कढीपत्ता टाकायचा आहे, आठ दहा कढीपत्त्याची पानं, आणि मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि पाव चमचा हिंग टाकायचं. आणि आलं लसूणची पेस्ट परतेपर्यंत ना एखाद दोन मिनटं हे मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा टमाटा मी बारीक कापून घेतला, तो टाकून घेतला. टोमॅटो टाकणं ऑप्शनल आहे. तर त्यानंतर शेंगदाणे टाकून घ्यायचे मूठभर. इथे तुम्ही शेंगदाणे भिजवून पण टाकू शकतात. शेंगदाणे टाकले, त्यानंतर दीड चमचा किंवा दोन चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा धना पावडर टाकायचा आणि सगळं मसाला परतून घ्यायचा. आणि स्वच्छ आपण डाळ धुवून भिजवलेल्या होत्या, त्याचं पाणी निथळून घ्यायचं, डाळी टाकून मिक्स करायचं एखाद मिनटं आणि कापलेले दोडके टाकून घ्यायचे सगळे. आणि सगळं हे आपण एखाद दोन मिनटं मस्त मिक्स करून परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकजीव होतं. आणि यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे पाणी टाकायचं आहे. सुकी भाजी करायची असेल तर अगदी दोन तीनच चमचे पाणी टाका. मीडियम रस्सा भाजी करायची असेल अंशी रस्स्याची तर अर्धा ग्लास पाणी टाका. जास्त पातळ करायची असेल तर एक दीड दोन ग्लास पाणी टाका. मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकत आहे. मी अशी अंश अंशी रश्श्याची भाजी करत आहे. तर पाणी टाकून घेतलं, चवीप्रमाणे मीठ टाकलं, बारीक कापलेली कोथिंबीर टाकली, सगळं मिक्स केलं आणि छान एक उकळी आली की त्यानंतर कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करून घेणार आहे. दोन शिट्ट्या झाल्या की कुकर पूर्णपणे थंड करायचं, झाकण उघडायचं आणि आपली दोडक्याची ही चमचमीत डाळ दोडक्याची भाजी तयार आहे. बघा, खूप अशी पातळ केली नाही, खूप सुकी केली नाही. नंतर थंड झाल्यावर नाही परत घट्ट व्हायला लागते. ही गरमा गरमागरम खायला खूप छान लागते. बघा, डाळ दोडका आपला तयार आहे. भाकरी, चपाती, भातासोबत पण खाऊ शकतात. अतिशय रुचकर तयार होते, मस्त लागते ही दोडक्याची भाजी. तुम्ही जास्त शिजवलं आणि घोटून घेतली तर हे दोडक्याचं वरण पण तयार होतं. अशी रेसिपी आपली तयार आहे. तुम्हाला कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.